तर ह्या बघा सुंदर सुंदर मूर्त्या. ऊन थोडा भारी पडलेले चिन्मय, एकदम जबरदस्त ऊन पडले. तर आता इथे मस्त भाजी आपली शिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी टाकते पनीरचे तुकडे. बरोबर आहे, खोलवीर करणे तर परत नाही बनवणार. <laughs> नाही सांगते र फिरायला नाही सांगते, बघ तो बोलते बघ तुझ्याशी. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांच्या कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि आज सगळ्यांना सुट्टी आहे घरामध्ये, त्याच्यामुळे सगळे धूम झोपल्यात. हे तर बाहेर गेलेत सकाळीच. चिन्मयला उठवते सगळ्यात आधी, कारण की चिन्मय जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत माझ्या हॉलची क्लिनिंग काय होत नाही त्याच्यामुळे. तर चला, आणि आज रविवार आहे तर आज जेवणसुद्धा एकदम स्पेशल होणार आहे. तर जेवणामध्ये आज वेज बिरयानी बनवणार आहे. तर थोडक्यात तुमच्यासोबत मी शेअर करेन. सो चलो, हा आता सगळं आधी आवरून घेते फटाफट आणि त्याच्यानंतर लगेच मग जेवण बनवायला घेते, कारण की मग उठले ना की लगेच यांना भूक लागणार, जेवायच्या टायमालाच बरोबर उठणार पोरं. सो चलो, तर इथे वेज बिरयानी बनवण्यासाठी सगळे भाज्या कट करून घेतल्यात. त्याच्यानंतर इथे टोमॅटोची पेस्ट करून ठेवले, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, इथे बासमती तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवल्यात. चला आता घेते झटपट बनवायला, कारण की बारा वाजलेले आहेत आणि एक पर्यंत झाली पाहिजे बिर्याणी. कांदा शिजायला लावलाय आता, अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट. आता हे तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचे. टोमॅटो, लसूण, अद्रक, कांदा व्यवस्थित शिजवायचा याच्यामध्ये. आता इथे टोमॅटो, कांदा आणि अद्रक लसूण शिजते तोपर्यंत मी तेलामध्ये पनीर तळून घेते. तर आता कांदा, लसूण, अद्रक, टोमॅटो या पेस्टला मस्त तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घेते मी. आता इथे आमचा आगरी मसाला घालते, त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि आता इथे व्हेज बिर्याणी मसाला टाकते.
आता गॅस बंद करते. हा गॅस आता मी बंद केला आहे. हे जे वाटण आहे ना हे दोन तीन मिनटं मी थंड करते. थंड झालं की त्याच्यामध्ये लगेच ही दही घालायची आपल्याला, कारण की गरम गरम वाटणामध्ये जर आपण दही टाकली तर दही लगेच फाटू शकते त्याच्यामुळे. तर आता इथे हे वाटण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये दही टाकते आणि हे छान मस्त परतवून घेते. आता गरम गरम याच्यामध्ये दही कधीच घालायची नाही, नाहीतर दही लगेच फुटून जाते. काय रे भाऊची भाऊची सर्दी बरी झाली, आता तुला चालू झाली का सर्दी? शिंका देतोय नुसतं, शिंका देतोय केव्हाचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि म्हणजे इतका दही टाकल्यावरती इतकं छान सुगंध यायला लागला ना, हे वाटण बनवले त्याला एकदम भारी सुगंध यायला लागला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाले. आता याच्यामध्ये लगेच भाज्या घालून घेते. आता मी भाजीमध्ये काय काय घेतले तुम्हाला दाखवते. गाजर आहे, फरसबी आहे, ओला वाटाणा आहे, त्याच्यानंतर फ्लावर आहे आणि एक बटाटा टाकले बारीक कापून. बस एवढंच मी भाजीमध्ये घेतलेलं आहे. आता गॅस पेटवलाय मी आणि आता भाजी सगळी मिक्स करून घेते. आता भाजीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. ते व्यवस्थित परतवून घेते. आणि पनीर मी सगळ्यात शेवटी घालणार आहे, कारण की पनीर आपण तेलामध्ये तळून घेतलंय, नाहीतर मग पनीरचा याच्यामध्ये सगळा बुक्का होणार त्याच्यामुळे. चला आता हे व्यवस्थित मिक्स करते आणि थोडंसं किंचित पाणी घालते, जेणेकरून आपल्या भाज्या शिजल्या पाहिजेत. झाकणावरती थोडंसं पाणी घालते, जेणेकरून वाफेवरती ती भाजी पटपट शिजेल. भात बनवायला पाणी तापत ठेवलेलं ना, ते छान तापलेलं आहे पाणी. आणि ह्याच्यामध्ये आता थोडेसे मी अख्खे गरम मसाले घातलेत, तेजपत्ता, इलायची, लवंग दोन टाकलेत आणि दालचिनी टाकले, एक चक्री फूल टाकले आणि थोडंसं जिरं घातलंय. त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकते, जेणेकरून आपला भात एकदम सुटसुटीत सुद्धा होईल आणि पांढरा शुभ्र होईल आणि चविष्ट सुद्धा लागेल. त्याच्यामध्ये लगेच तांदूळ घालून घेते. भातामध्ये थोडंसं तेल घातलंय, जेणेकरून आपला भात एकदम सुटसुटीत होणार.
भाजी पाहून घेऊयात. चला आता भाजी एकदा चमच्याने थोडी फिरवून घेऊयात, नाहीतर लागणार खाली. सुगंध इतका जबरदस्त येतोय ना मंडळी, काय विचारायला नको, इतका भारी सुगंध. आता अजून पाच मिनिटं भाजी शिजून घेऊयात, त्याच्यानंतर मग लगेच गॅस बंद करू. तोपर्यंत तोपर्यंत इथे आपला बिर्याणी तांदूळ सुद्धा शिजणार. आंघोळ करून घे ना, हे बनव चल पटकन. कोशिंबीर, ए कोशिंबीर किसू का किसू मस्त गाजर नाही का कापून दह्यासोबत खायचं म्हणजे किसूनच घ्यायला लागेल ना मग. अजून झाली नाही, अजून दहा पंधरा मिनिटं लागतील. सगळ्यांना भुका लागल्या जोराच्या एकदम, साडेबारा वाजल्यात तरीसुद्धा आज घरात आहेत ना, तर मग लवकरच भूक लागले. <laughs> चला आता अजून पंधरा मिनटं जाणार आपली वेज बिर्याणी व्हायला. आणि इतकं गरम झालं आहे मला किचनमध्ये, बापरे बाप. चला आता बिर्याणी होते तोपर्यंत कोशिंबीर करून घेते आणि पापड तळून घेते. चलो तर आता इथे मस्त भाजी आपली शिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी टाकते पनीरचे तुकडे. आता हे हळूच भाजी मिक्स करते, नाहीतर पनीरचे तुकडे कसे एकदम बारीक होणार मग, त्याच्यामुळे मिक्स करून घेते. रंग पण किती छान आलाय बघा ना. चला आता याच्यामध्ये लावते लगेच मी भात. आता दम लावायला घेते. भात असा पसरवून घेतलेला आहे भाजीच्या वरती. आता याच्यावरती ठेवते झाकण. हे बघा दम दम द्यायचा जुगाड एकदम पॅक झालाय आता हे. आणि गॅस थोडंसं कमीच आहे. चला आता बिर्याणीला दम दिलेला आहे, तर पाच मिनिटाच्या नंतर आपण ओपन करून बघूयात. चला आता इथे कोशिंबीर वगैरे सगळं करून ठेवलंय. वाढू का बिर्याणी? चिन्मय लक्की तू खाणार का बाबू बिर्याणी? मस्त खाणार का बाबू? वेज बिर्याणी खाणार का?
हो खातो मम्मा खातो, लवकर दे मला बिर्याणी, लवकर दे.
हे बघा आपली मंडळी बिर्याणी. हाय बाबा बापा कसे येतात <laughs> मस्त मस्त. आता बघू आपण कशी झाली ती. सुगंध ते जबरदस्त आहे एकदम.
बघा कशी तुम तुमच्यापेक्षा भारी
चिकन घाले का? चिकन घाली.
चिकन खाली बघा कसं पीस चिकनचं. या
मस्त. दुसरं टाकून देत जा.
त्यांना द्यायलाच लागेल म्हणून तरी काजू टाकायला पाहिजे, काजू नाही टाकलं बघ. आता खाऊन सांगा तुम्हाला कशी झाली ती बिर्याणी.
मस्त मस्त.
बघा कशी बिर्याणी. त्या दिवशी पप्पाने इकडे दाखव, त्या दिवशी गटाच्या दिवशी पप्पाने बिर्याणी बनवली ना, बाबा काय बिर्याणी होती ती, डेंजर, एकदम डेंजर बिर्याणी.
चवच नाही त्याला.
अशी बिर्याणी मी कधीच नव्हती खाल्ली. काय करून ठेवला बिर्याणीचा
त्याला चवच नव्हती त्याला.
पप्पाने बिर्याणीचा नाश करून ठेवला, तर नाश.
मीच बोलून चव नव्हती.
मी थोड्यानंतर जेवेन, कारण की मला ना भूक नाही आता सध्या, कारण की मी थोड्या वेळापूर्वी चाय पिला आणि चायमध्ये दोन बटर खाल्ले, त्याच्यामुळे मी थोड्या नंतर जेवेन. आता जाऊन मोनिशला उठवते. मोनिश काही अजून उठला नाही आहे, त्याला उठवते, कारण की त्या तोच बोललेला मला बिर्याणी खायची म्हणून. <laughs> होय कशी बोले सांगा का?
अरे गरम जाम थांब जरा.
गरम कूलर लावू का? कूलर जरा लावू?
थंडी होती जाते मस्त. मग
चिन्मय आता जेवून घ्या, नंतर मोबाईलमध्ये घुसा. गेल्या वर्षी मी जी व्हेज बिर्याणी बनवलेली ना ती पण श्रावण महिन्यामध्येच बनवलेली, तर ती थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आणि आज जी बनवली आहे ना ती थोडी वेगळ्या पद्धतीत बनवली. वेगळी पद्धत म्हणजे भाजी शिजवण्याची वेगळी पद्धत, बाकी अजून काय नाही, बाकी सेमच. चल आता हे जेवायला बसलं त्यांना विचारते कशी झाली व्हेज बिर्याणी ती. खोरबीर करली तर परत बनवणार नाही यांच्यासाठी. हां मग बरोबर आहे, खोरबीर करली तर परत नाही बनवणार. <laughs> बरोबर का नाही? असं बनवल्यावरती जरा चांगलं सांगितल्यावरती जरा पुढच्या वेळेस बनवायला पण मज्जा वाटते. खोडबीर काढलं तर मग नाही, मग कॅन्सल लगेच बिर्याणी. खरा खरा सांगा ग, व्हिडिओमध्ये फेकाफेकी नाही करायची, नाही तर लगे व्हिडिओमध्ये रेसिपी दाखवतात लोकांना लगेच चार बोटा वरती करतात. <laughs> सच सच बताओ कैसा हुआ है बिर्याणी हमारा, हमने बनाया हुआ बिर्याणी कैसा हुआ है, हे बोला तुम्हाला विचारते मी.
बरे मस्त आहे खरंच.
हा खरा शपथ घ्या,
मस्त आहे. खरंच खरंच.
खारट बिरट नाही ना, आलनी वाटते बिर्याणी खाता होसा.
हम्म.
चिन्मयी अभी तुम बोलो बेटा. चला पप्पाला तर आवडली, तुला पण नाही आवड, तुला नाही आवडली? मग आता तू तुझ्यासाठी बिर्याणी नाही बनवणार, तुला चपाती ना बटाट्याची चटणी, आमच्यासाठी बिर्याणी परत.
मस्त.
मस्त होले ना, म्हणजे सुगंधच भारी येत होता ना बिर्याणीला. बाहेर पाऊस बघ किती आले. सोनू पावसाचा आनंद घेते बा चिन्मय, सोनू कसा पावसाचा आनंद घेते बा, देवा देवा, दरवाजामध्ये बसून पावसाचा आनंद घेते तो. पिल्लू सोनूले हे बघा आमचा लक्की शेट कसा बिर्याणी खाते बघा. चिकनचं पीस शोधते ग बिर्याणीमध्ये. चला मंडळी या जेवायला, मी पण आता थोडासा जेवून घेते. मस्त बिर्याणी कशी झाली ती बघू.
कशी झाली? ये.
म्हणजे मला थोडंसं बरं वाटत नाही ना, म्हणून मी जेवायची काही इच्छा नाही माझी, थोडंसंच घेतलं बस एवढं.
ये
चला या मंडळी जेवायला मस्त. तर ते गरम गरम खाल्ल्यावर कशी चटका लागते ना जेवण लगे. तुम्ही काही पनीर काही बाजूला करून ठेवले, पनीर काही बाजूला करा करून ठेवले.
ठीक आहे, एक मिनिट मला अडली आहे.
या म्हण काय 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 लवंग नाही ती काळी असेल. हा लक्कीला बाहेर जावायचा तर लक्की कौशल लढते. लढून दाखव एकदा, लढून दाखव मग नाही तुला. हा ऐ ऐ लढते का शिवा तिथे? बटर खाल्ले ना गाणबू कशी गेली बघा बाबा. <laughs> नाही सांगते र फिरायला नाही सांगते, बघ तो बोलते बघ तुझ्याशी. दादा नेत नाही बाबू तुला, नेत नाही दादा तुला फिरायला, नाही नेत, नाही नेत बाबू. आता आता काय करायचं तुला, आता नेत बघ र, ने र ने म्हणून हे नको इकडे करून हे. तू मम्मीच्या पोटात होता, मम्मीच्या इच्छा बिच्छा झाली कशावर, जीभ बाहेर ठेवते अख्खा दिवस. <laughs> आता गौरी मजा आली बघ त्याला, आता नेल ना तो. हा बाबा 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 ने रे ने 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 यो बा यो बा तो आता पुरं जेव बाहेर नाही देत आता फिरायला, त्याला गरम केलाच कला रे गोंगाट भरले, खाते पिते तरी पण तो गोंगाट भरते तो. घे दूध संपले आता, दुकान पण नाही उघडलं अजून, खा चहा मध्ये आता पक्का जात होते मोठमोठं राहिलं ना. तुला काही वाचते का नाही पिपेरी तुझी ती बासरी वासरी कुछ बसताय की नाही बसताय? अरे तुझ्याशी काहीच होणार नाही. जा या जिथे वाजायला त्या जिथे वाजवायला वाजवता काहीच हे नाही. नाही बघा बसले, तिला का मुरली बोलतात तो बघ ना कसं तुझ्या पायाजवळ येऊन बसले.
Two thousand years later.
तर मंडळी आता दुपारच्या नंतर संध्याकाळी साडेचार वाजता आपला ब्लॉग मी कंटिन्यू केला आहे आणि आता फ्रेश वगैरे होऊन सगळेजण चाय पितोय आणि आता आम्ही चाललोय केवणी दिव्याला. तर येत्या सात तारखेला गणपती बाप्पा येतील, तर त्याच्यासाठी आम्ही गणपती बघून येतोय कोणता घ्यायचा ते. तर तुम्हाला सुद्धा दाखवेन मी तिथे गेल्यावरती. चलो ऊन थोडा भारी पडले ना चिन्मय, एकदम जबरदस्त ऊन पडले.
आज आपण आलोय केवणदिवे गावामध्ये गणपती बघायला. तर ह्या बघा सुंदर सुंदर मूर्त्या दादांनी इथे शाडू मातीच्या बनवून ठेवलेल्या आहेत आणि आता पॉलिशचं काम चालू आहे. तर आपण पाहून घेऊयात. हे बघा, भरपूर भरपूर मूर्त्या आहेत इथे. आपल्याला जशी डिझाईन वगैरे पाहिजे ना तसे भेटून जातील. हे बघा कोळी राजा आपला. अजून भरपूर काम बाकी आहे ना भाऊ?
हो. तर हे आता हे शेडिंगलाच घ्यायचंय, म्हणजे मेन कलरला घ्यायचंय.
हा हा हा.
मशीन वरती येते. कच्चा काम बराचसा झालाय.